नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय व्हेज खिमा पाव. त्यासाठी लागणारे साहित्य: मालवणी मसाला, हिंग, हळद, धना पावडर, तेल, मीठ, गरम मसाला, सोया चंक्स, कोथिंबीर, कांदा आणि मिरची आणि टॅमॅटो. आता आपण एका कढईत पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम पाणी गरम झाले की मग त्यात सोया चंक्स टाकून चांगले झाकून ठेवायचे. आता आपले सोया चंक्स चांगले फुगले आहेत. ते आता आपण झाऱ्याने काढून एका दुसऱ्या थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. हे सोया चंक्स आहेत ना, छोटे आहेत म्हणून हे दोन तीन मिनटंच ठेवायचे. मोठे सोया चंक्स असले ना की चांगले पाच दहा मिनटं ठेवायचे, हे चांगले फुलतात. हे थंड झालेले आहेत. आता आपण हाताने त्यांना पिळून पिळून असे त्यां हे करून सोयाबीन एका भांड्यात काढून घ्यायचे, त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचे. आता हे सोयाबीन सर्व चांगले पिळून घेतलेले आहेत, संपूर्ण पाणी काढून घेतले त्यातलं. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे झाले मिक्सरला बारीक झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये आता कढई तापली की त्याच्यामध्ये थोडं तेल आणि थोडं बटर असं दोन्ही मिक्स करून टाकायचे. म्हणजे कसं खिम्याला जरा चव येते, सोयाबीनला काही टेस्ट नसते ना, म्हणून चांगली चव येते. आपण रोज रोज चिकन खिमा हा खिमा खातो, तर हा एकदा तुम्ही करून बघा व्हेज खिमा. सोयाबीन मुलांसाठी चांगले, त्याच्यामध्ये प्रोटीन वगैरे असते ना. बघा एकदा असा खिमा बनवून. आता आपले तेल गरम झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची दोन्ही मिक्स आहे, ते मिक्स करून घेऊ, चांगले परतून घेऊ. आता थोडा त्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. हिंग पोटासाठी चांगला असतो म्हणून थोडा हिंग टाकायचा. आता परत थोडं परतून घेऊया, दोन मिनटं झाकण ठेवूया, तर कांदा थोडासा पटकन शिजून होईल.
आता एक वाफ आली की बघू, कांदा बघा कसा लाल थोडासा झाला आहे. आता परत हलवून घेऊया आपण. आता आपण आलं मिरची लसूण पेस्ट टाकून घेऊया. दोन मिनटं एक मिनटं चांगलं परतून घेऊया. आता आपण टॅमॅटो टाकूया. हां, आता परत चांगलं हलवून घेऊया. हे चांगलं हलवत राहायचं म्हणजे कांदा कसं एकदम करपत नाही. दोन मिनटं असं झाकण ठेवून चांगले वाफ आणून द्यायची. आता आपण बघूया आपला कांदा टॅमॅटो शिजलाय का. परत चांगलं हलवून घेऊया. आता आपले सगळे उरलेले बाकीचे मसाले आहेत ना ते टाकून घेऊया. मालवणी मसाला, खिम्यामध्ये ना मालवणी मसाला टाकला की टेस्ट जरा चांगली येते. धणा पावडर, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. परत चांगला हलवून घेऊया, असं परतून परतून घ्यायचं. मसाल्यानं चांगलं तेल सुटेपर्यंत असं थोडं गरम करत ठेवूया. परत हलवूया. आता आपण टाकूया आपला सोया चंक्स खिमा. सोया चंक्स चांगले हलवून घेऊन परतून परतून असे घ्यायचे, म्हणजे खाली लागत नाहीत ना, ते लगेच लागतात. बघा आता सर्व एकत्र झालेलं आहे चांगलं. आता आपण एका साईडला थोडं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. चांगलं झाकून घेऊ तोपर्यंत आपलं गरम पाणी होतंय. एक चांगली वाफ आलेली आहे, थोडं तेल सुटलेलं आहे बाजूला. परत हलवून घेऊ थोडं त्याला. याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून जर थोडं थोडं गरम पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही. थोडं गरम पाणी टाकून झाकून ठेवायचं. परत तुम्हाला वाटलं तर थोडं परत गरम पाणी टाकायचं आणि परत झाकून ठेवायचं. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परत असं झाकून असं वाफून ठेवायचं. आता वरतून कोथिंबीर टाकूया. आपला खिमा तयार झालेला आहे. आता वरती कोथिंबीर टाकूया.
आता आपल्या आता खिम्याबरोबर आपलं पाव लागणार ना, मग आपण आता पाव शेकून घेऊया. तव्यावर थोडं बटर टाकलं आहे, त्याच्यावरती पाव असे शेकत ठेवले. दोन्ही बाजूनी असं बटर लावून चांगले खरपूस पाव भाजून घ्यायचे. तुम्हाला पाव नसतील आवडत तर चपातीसोबत किंवा नानसोबत पण या खिमा खाऊ शकता, असं नाही की पावच पाहिजेत. आता आपले पाव चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण डिश सर्व करूया. आता आपली डिश तयार आहे. सांगा पाहू कसा दिसतो ते खिमा. बघूनच तोंडाला पाणी सुटले ना. मग असा तुम्ही एकदा घरी खिमा, व्हेज खिमा बनवून करा, बनवा आणि मला सांगा कसा झाला तो कमेंटमध्ये. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.